आपल्या आजूबाजूच्या परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल star city 1 आणि बेल आयकॉनला प्रेस करणं विसरू नका.
भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. स्वतःच्या पक्षात ज्यांना काडीची किंमत नाही त्यांनी आमच्या पक्षनिष्ठेची चिंता करू नये, असा पलटवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजोग वाघेरे यांनी सत्तारूढ पक्षनेते एकनाथ पवार यांच्यावर केला आहे. प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यावर टीका करणाऱ्यांनी स्वतःची उंची मोजावी आणि पक्षनिष्ठा तपासून पाहावी, असा टोला शनिवारी सत्तारूढ पक्षनेते एकनाथ पवार यांनी संजोग वाघेरे यांना लगावला होता. त्याला वाघेरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. संजोग वाघेरे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिले आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यावर केलेली टीका मोदी लाटेवर स्वार होऊन केवळ अपघाताने महापालिकेत निवडून आलेल्या एकनाथ पवार यांना झोंबण्याचे कारण नव्हते. एकदा नव्हे 6 वेळा स्वतःसह इतरांनाही निवडून आणण्याची कामगिरी आम्ही करून दाखवली आहे. आमची उंची मोजण्याचे धाडसही त्यांनी करू नये. ज्यांना मोदी लाटेतही विधानसभेला निवडून येता आले नाही त्या कर्तव्यशून्य व्यक्तींनी स्वतःची उंची मोजावी. उठता बसता अजित पवार यांना अटक करण्याची वार्ता करणाऱ्या दानवेंनीही आता तरी लोकांना उल्लू बनवू नये. ते दोषी असतील तर एवढ्या वर्षात भाजपाने कारवाईची हिंमत का दाखवली नाही? एक हाती सत्ता असूनही राज्यातील जनतेचे कोणतेही प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेल्या भाजपाला आता जनतेसमोर कसे जायचे हाच मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हैराण झालेले काही पढाऊ तथाकथित नेते पत्रकबाजीचा उद्योग करीत आहेत. त्यापेक्षा त्यांनी शहरातील पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न याकडे लक्ष द्यावे. लाटा पुन्हा पुन्हा येत नसतात, कर्तव्य सिद्ध करावे लागते, असे आवाहन वाघेरे यांनी केले आहे. Bureau report, star city 1, Pimpri Chinchwad.